बऱ्याचदा सगळं वापरून सुद्धा भटुरे फुलत नाही, तर आज आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचे हे छान फुग्यासारखे टम्म फुगलेले भटुरे कसे बनवायचे ते बघणार आहोत. सध्या सुरू आहे श्रावण मास. श्रावण मासाला पूजेसाठी, नैवेद्यासाठी किंवा घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अजिबात कांदा किंवा लसूण न वापरता छोले मसाला किंवा छोलेची भाजी कशी बनवायची ते सुद्धा बघितलेलं आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात गव्हाच्या पिठाच्या या भटुऱ्यापासून तयार करणार आहोत. तर त्यासाठी परातीमध्ये घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. तर इथे आपण 2 वाट्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 300 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलंय. आता ज्या वाटीने तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय अगदी त्याच वाटीने बरोबर अर्धी वाटी आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक घरामध्ये जो कोणता उपलब्ध असेल तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. सेम वाटीने अर्धी वाटी आपण इथे दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात. आता यासाठी चमचाभर साखर घेतलेली आहे. तुम्ही पिठी साखर किंवा गूळ सुद्धा वापरू शकता. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे इनो फुल सॉल्ट घातलेला आहे. तुमच्याकडे बेकिंग सोडा, बेकिंग पावडर जर नसेल किंवा तुम्हाला ही खटाटोपच करायची नसेल तर सरळ अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट किंवा खाण्याचा सोडा तुम्ही अर्धा चमचा वापरू शकता. आता ही सगळी जिन्नस हाताने मिनिटभर चांगली आपण एकजीव चोळून घेणार आहोत. पिठाच्या प्रत्येक कणाला ही सगळे जिन्नस चांगली लागली गेली पाहिजे. असं चांगलं चोळून घेतलं की सेम वाटीने एक वाटीभर आपण इथे साधं पाणी घेतलंय. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचंय आणि जमेल तसा घट्ट गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. आता पीठ जितकं तुमचं घट्ट असेल तितकं तुमचे भटुरे कमी तेलकट आणि छान टम्म फुलायला मदत होतील. म्हणून बऱ्याचदा सगळी जिन्नस वापरून सुद्धा बऱ्याच जणांचे भटुरे फुलत नाही तर ही चूक करत असतात. आता घट्ट पीठ म्हणजे नेमकं कसं मळायचं? आता जे पीठ मळत असताना हाताने थोडा जोर लावावा लागतं असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर साधारणतः अर्धा पाऊण वाटी आपण इथे पाणी घालून हा घट्ट पिठाचा गोळा मळून घेतलाय. एक 10-15 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. पीठ भिजत ठेवणं फार जास्त गरजेचं आहे. आता पीठ भिजेपर्यंत पटकन कांदा लसूण विरहित ही छोले मसाला किंवा छोलेची भाजी कशी बनवायची ते सुद्धा बघितलेलं आहे. तर त्यासाठी साधारणतः अर्धा कप छोले आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले. आता बऱ्याच जणांच्या कुकरला छोले शिजायला थोडा जास्त वेळ लागतो किंवा जास्त शिट्या घ्याव्या लागतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, छोले भिजवताना थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे एक तर छोलेची भाजी खायला छान लागते आणि शिजायला सुद्धा खूप कमी वेळ लागतो. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. आणि भिजल्यानंतर साधारणतः एक 2 कप आपले हे छोले आपल्याला भाजीसाठी तयार मिळतात. एक 5-6 जणांना ही भाजी अगदी व्यवस्थित पुरते. कुकरला करणार आहोत कारण अगदी 4-5 शिट्यांमध्ये ही भाजी आपली तयार होते. त्यासाठी कुकरमध्ये पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक तमालपत्र, एक मसाला वेलची घेतलेली आहे, छोटंसं दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलं, तुम्ही शहाजिरं असेल ते सुद्धा वापरू शकता.
एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतलेली आहे. आता ही सगळी फोडणी तेलामध्ये काही सेकंद आपण छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण रोजच्या वापरातले काही मसाले घालणार आहोत, ज्यामध्ये अगदी पाव चमचा हिंग आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचाभर साठवणीचं कोणतंही तिखट घ्या किंवा काश्मीरी मिरची पूड आपण इथे वापरली आहे, कारण ही भाजी खूप जास्त तिखट नसते. अगदी अर्धा चमचा कसुरी मेथी आहे, अगदी पाव चमचा आपण इथे गरम मसाला पावडर घेतलेली आहे. छोले मसालासुद्धा वापरू शकता, पण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, छोले मसाल्यामध्ये लसणाची पूड किंवा पावडर वापरली जाते, म्हणून आपण इथे शक्यतो टाळायचं आहे. त्यापेक्षा थोडं गरम मसाला पावडर अशी वापरली तरी भाजीला चव अगदी छान येते. आता काही सेकंद अगदी मंद आचेवर हे मसाले छान सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचाभर आपण इथे उभं पातळ चिरलेलं आल्याचे तुकडे घेतलेले आहे, भाजीला चव छान येते. चमचाभर आपण इथे कोथिंबीर भुरभुरलेली आहे. ही दोन्ही जिन्नस पुन्हा छान परतून घेणार आहोत. तेलामध्ये मसाले जितके तुम्ही छान परताल अगदी मध्यम आचेवर तितक्या भाजीला रंग आणि चव छान येते. आता इथे आपण 2 मोठ्या आकाराचे किंवा मध्यम असतील तर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो किसून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरला बारीक पेस्ट करून वापरली तरी सुद्धा चालू शकेल. आता टोमॅटोमधील कच्चेपणा कमी होईपर्यंत साधारणतः मध्यम आचेवर एक 4 ते 5 मिनिटं आपण छान याला परतून घेतले. असं छान याला तेल सुटतं. सगळा कच्चेपणा मसाल्यांमधून काढून घेतला की भाजीला खाताना कच्चेपणा लागत नाही, भाजी चवीला अगदी छान लागते. आता या मसाल्यामध्ये तुम्ही जर कांदा लसूण मसाला खात नाही तर यामध्ये तुम्हाला जी आवडेल ती भाजी तुम्ही यामध्ये वापरू शकता. पनीर मसाला असेल, मटार पनीर मसाला असेल, फक्त बटाट्याची भाजी असेल, कोणतीही भाजी तुम्ही यामध्ये तयार करू शकता. मशरूम केला होता परवा, तर ती भाजीसुद्धा यामध्ये अगदी छान झालेली होती. आपण छोलेची भाजी करणार आहोत तर सगळे भिजवलेले छोले घातलेले आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता या मसाल्यांमध्ये साधारणतः एक 2 ते 3 मिनिटं हे चांगलं आपण परतून घेतलेलं आहे. इथे आपण अजिबात कांदा किंवा लसूण न वापरता तयार केलं तरी तुम्ही भाजीचा रंग, टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. मसाल्यांमध्ये साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं तेल सुटेपर्यंत मसाले आपण छान परतून घेतलेले आहे. रंग, टेक्स्चर आणि सुगंध सगळ्या घरात छान पसरलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार तुम्हाला गरम पाणी घालायचं आहे. जितकं घट्ट पातळ भाजी लागत असेल त्यानुसार तुम्हाला पाणी घालायचं आहे. आपण साधारणतः 2 कप भर पाणी घातलेलं आहे. भाजीला हलकीशी उकळी आली की झाकण लावायचं आहे आणि कुकरला एक 4 ते 5 शिट्या काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला छोले शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिटी काढायची आहे. आता इथे आपण साधारणतः 5 शिट्या घातलेल्या आहेत. एकदा बघूया भाजी झाली की नाही. तर दिसायला तर किती सुंदर दिसते, तुम्ही इथे बघू शकता. आता गरम मसाल्याचा फ्लेवर यामध्ये चांगला उतरलेला आहे, तर हवं असेल तर हे तुम्ही काढून ठेवू शकता, म्हणजे खाताना ते दाताखाली येणार नाही. मी तपासून बघितला एक छोले असा अगदी छान मेणाप्रमाणे मऊसूद शिजलेला आहे, ते दाखवायचं राहून गेलं, त्यासाठी माफी असावी. तर एक छोले आपण दाबून बघितला, छान मेणाप्रमाणे शिजून तयार आहे. जर कच्चा वाटत असेल तर आणखीन 1-2 शिट्या तुम्हाला घ्यायच्या आहे. अशी तुमची छोले मसाला कांदा किंवा लसूण न वापरता खाण्यासाठी तयार आहे. सुरुवातीलाच असं पीठ भिजवून ठेवलं की म्हणजे भाजी होईपर्यंत पीठसुद्धा चांगलं भिजून तयार होईल, म्हणजे गरम गरम भटुरे तुम्हाला या भाजीबरोबर खाण्यासाठी तयार मिळतील. आता हे भिजून साधारणतः एक 15 मिनिटं झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता याला मस्त जाळी सुटलेली आहे. जितकी जाळी छान सुटेल तितके भटुरे तुमचे छान मऊसूत आणि छान टम्म फुगणारे तयार होतील.
याला खूप जास्त मळायचं नाही, कारण जाळी जर कमी झाली की हे हलके होत नाही, घट्ट होतात. आता आवश्यकतेनुसार तुम्हाला जसे लहान मोठे भटुरे लागत असेल त्यानुसार गोळे करून घ्यायचे आहे. शक्यतो असे हे लांब करून सुरीने करा, म्हणजे एकसारखे गोळे तुम्हाला तयार मिळतील. भटुऱ्यांसाठी पहिली गोष्ट म्हणजे पीठ आपण घट्ट मळून घेतलंय. पीठ भिजल्यानंतर खूप जास्त मळायचं नाही. गोळा असा हातावर अगदी हलक्या हलक्या हाताने आपण असा घासून गोळा करून घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे भटुरे करायचे आहे. तर एका लिंबाच्या आकारावर आपण गोळा घेतलेला आहे. आता हा पिठाचा गोळा बऱ्यापैकी घट्ट असल्यामुळे याला अजिबात तेल किंवा पीठ लावावं लागत नाही. चपातीपेक्षा थोडा जाड किंवा पुरीप्रमाणे आपल्याला हे लाटायचं आहे. फक्त लाटताना थोडंसं अंडाकृती किंवा उभट आकारामध्ये आपल्याला हे लाटायचं आहे, म्हणजे दिसायलाही अगदी भटुरे छान दिसतात. तुम्हाला नसेल जमत तर गोल गोल लाटले तरी सुद्धा चालू शकेल. आता लाटल्या लाटल्या पटकन आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं. आता भटुरे छान फुलायचे असतील, मस्त टम्म करायचे असतील तर तेलाचा ताव छान कडकडीत मोठ्या आचेवर आपल्याला धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं आपण गरम करून घेतलेला आहे. ते एक भटुरा घातलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. याला छान असे बुडबुडे सुटतात सुरुवातीला. मोठ्या आचेवरच झारीने फक्त यावर तेल सोडायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता असा छान फुग्यासारखा टम्म फुगलेला आपला हा भटुरा तयार आहे. दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मोठ्या आचेवरच आपल्याला भटुरा तळून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचा असल्यामुळे थोडासा रंग बदलतो. तुम्ही मैद्याचा करत असाल तर छान पांढरा शुभ्र होतो, जसा विकत मिळतो ना तसा. मैद्याच्या तुलनेत गव्हाचं पीठ पौष्टिक म्हणून आपण इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही सेम पद्धतीत मैद्याचं पीठ वापरून सुद्धा हे भटुरे तयार करू शकता. तसे हे भटुरा आपला सुद्धा तयार झालेला आहे, एकदम मस्त फुललेला, गुबगुबीत आणि अगदी मऊसूत असा. आता घरामध्ये पाहुणे आले असतील, पूजेसाठी, नैवेद्यासाठी, मोठ्या कार्यक्रमासाठी कांदा लसूण मसाला खायचा नसेल किंवा कांदा लसूण विरहित स्वयंपाक करायचा नसेल तसा हा कांदा लसूण विरहित छोले भटुऱ्यांचा बेत नक्की करून बघा. कोणी विश्वास सुद्धा ठेवणार नाही की तुम्ही यामध्ये कांदा किंवा लसूण वापरलेला नाही. इतका मस्त भाजी तुमची तयार होते आणि गव्हाच्या पिठाचे भटुरे असल्यामुळे पौष्टिकसुद्धा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणि आपल्या Cooking ticket Marathiचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, आम्हाला मेसेज करू शकता आणि हे सगळे मसाले तुम्ही घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करू शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.